नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत आकाड स्पेशल खरडा किचन. एकदम सोप्या पद्धतीने चमचमीत असं रेस्टॉरंट स्टाईलमध्ये हे आपण खरडा चिकन बनवणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर आजचा व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम आपण चिकन शिजवून घेणार आहोत. इथे त्यासाठी एका भांड्यामध्ये मी एक तीन ते चार चमचे तेल घातलेले आहे. त्यामध्ये जिरे घालायचे, जिरे व्यवस्थित तडतडून द्यायचे. आता त्यामध्ये आपल्याला एक कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा आपल्याला फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त वेळ परतण्याची गरज नाही. चिकन खरडा बनवण्याची वेगवेगळी पद्धत आहे, मला जी आवडते ती पद्धत मी आज आपल्याबरोबर शेअर करत आहे. खूप अत्यंत सुंदर असं हे चिकन खरडा तयार होतं. जर तुम्हाला इथं हवं असल्यास तुम्ही इथे तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता, यामुळे खूप छान अशी चव येते. आता इथे आपला कांदा व्यवस्थित असा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये आपण एक ते दीड चमचा हळद घालूया. आता हळद व्यवस्थित परतून घ्यायची व यामध्ये आपल्याला स्वच्छ करून घेतलेले चिकन यामध्ये घालायचे आहे. इथे मी बॉयलर चिकन घेतलेलं आहे. जर तुम्ही इथे देशी चिकन घेणार असाल तर त्यामध्ये थोडं पाणी घालून तुम्हाला शिजवावं लागेल, कारण की ते थोडं शिजायला वेळ लागतं. आता इथे चिकन ॲड केल्यावर आपल्याला चिकन तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूनी व्यवस्थित आपण चिकन तेलामध्ये परतून घ्यायचं आणि कमीत कमी पाणी वापरून आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला अजिबात पाणी घालायचं नाही, त्यामुळे काय होते चिकनची चव आहे ना बदलते लगेच. जर आपण पाणी त्यामध्ये घातले त्याच्या अंगचं जे पाणी असतं त्यावर व्यवस्थित शिजवले की त्याला खूप छान अशी चव येते. आता आपल्याला यामध्ये पुरेसं असं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित परत एकदा आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. जर मला थोडीशी हळद कमी वाटते त्यामुळे थोडीशी मी हळद ॲड करते. हळदीमुळे काय होतं व्यवस्थित असे चिकनला चव खूप सुंदर येते, त्याचबरोबर दाटसरपणाही येतो. आता व्यवस्थित आपण तेलावर हे परतून घेतलं की आपल्याला झाकण ठेवून मध्यम आचेवर ह्याला आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटं असंच शिजवून घ्यायचं आहे. चिकनला अंगचं पाणी असतं त्यामुळे काय होतं ते स्वतः पाणी सुटलं की त्यामध्ये चिकन व्यवस्थित शिजलं जातं. जर तुम्हाला वाटलंच तर त्यामध्ये तुम्ही एखादा वाटी किंवा ग्लासभर पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. आता हिचं झाकण ठेवून मी चिकन शिजवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता आपण खरड्याचं साहित्य बघूया. इथे खरडा बनवण्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये किंचित असं तेल घालायचं एखाद्या चमच्याभर.
आता इथे मी सर्वप्रथम एक चमचा तेल घेते. आता यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या अजिबात लवंगी हिरवी मिरची असते तशी अजिबात घ्यायचं नाही, मध्यम तिखट अशा आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. इथे मी एक सात हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तुमच्या मिरचीच्या तिखटपणानुसार तुम्हाला घरी कसं तिखट खातात त्याप्रमाणे कमी जास्त मिरच्या वापरू शकता. त्याचबरोबर इथे मी थोड्याशा एक सतरा ते अठरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक ते दीड इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. आता हे आपल्याला तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोड्याशा मी लसणाच्या जे लसूण पाकळ्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत, कारण की ते आपल्याला फोडणीमध्ये परत वापरायचे आहेत त्यासाठी. आता व्यवस्थित तेलावर हे परतून घ्यायचं. व्यवस्थित हे भाजून झालं की यामध्ये आपल्याला एक चमचाभर जिरे व एक चमचाभर तीळ ॲड करायचे आहेत. लक्षात ठेवा, जास्त असं आपण जसं चिकनला मटणाला लालसर प्रकारामध्ये खोबरं भाजून घेतो त्या पद्धतीने अजिबात भाजायचं नाही. आपल्याला त्याचा जो ग्रीन कलर आहे मिरचीचा तोही मेंटेन ठेवायचा आहे. आता व्यवस्थित हे परतून झालं एक तीन ते चार मिनिटात की आपल्याला यामध्ये आता एक चमचा जिरे ॲड करून घेऊयात. त्याचबरोबर यामध्ये एक चमचा तीळ घालायचं. आता हे परत एकदा एखादा मिनिट परतून घ्यायचं व थंड करून आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. एकदम सोपी अशी ही चिकन खर्ड्याची रेसिपी आहे. अजिबात जास्त सामान लागत नाही, परंतु चवीला खूप अप्रतिम लागते. रोजचं नेहमीचं तेच तेच चिकन जर खाऊन कंटाळा आलेला असेल तर या पद्धतीने स्टार्टरला किंवा सुकी भाजी म्हणून तुम्ही या पद्धतीचा चिकन खर्डा करू शकता. आता आपण ते थंड करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत इथे आपण बघूया चिकनला व्यवस्थित असं पाणी सुटलेलं आहे. आता हे थंड झालेले मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये पुरेशी असे मूठभर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. यामुळेच त्याला व्यवस्थित असा ग्रीन कलर येतो. रेस्टॉरंटमध्ये थोडासा ग्रीन कलर वापरला जातो, पण आपण असा कोणताही आर्टिफिशियल कलर वापरणार नाही आहोत. कोथिंबीरनेच त्याला व्यवस्थित असा कलर आपल्याला आणायचा आहे. इथे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, पूर्ण पाणी घालून पेस्ट अजिबात करायची नाही. या पद्धतीने जसा खरडा असतो त्या पद्धतीचंच मोठं मोठं गबरं गबरं आपल्याला हे ठेवायचं आहे. आता इथे बघा, इथे माझं चिकनही व्यवस्थित शिजून झालेलं आहे. त्याला व्यवस्थित असं पाणी सुटलेलं आहे. मी एक वाटी पाणी फक्त यामध्ये ॲड केलं होतं, मला सूप हवं होतं म्हणून, तुम्ही नाही ॲड केलं तरीही चालेल. हे बघा, व्यवस्थित असं आपलं चिकन शिजलेलं आहे. बॉयलर चिकन आहे, ते शिजायला जास्त वेळ लागत नाही. जर तुम्ही कुकरला शिजवणार असेल तर दोन शिट्ट्यामध्ये चिकन आरामात शिजतं.
या पद्धतीने तुम्ही सूप ही बाजूला काढू शकता. आता आपण फोडणी टाकून घेऊयात. त्यासाठी इथे कढईमध्ये पुरेसं असं तीन ते चार चमचे तेल घ्यायचं. ह्याला थोडं तेलाचं किंवा तूप जर वापरत असाल त्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं, त्याच्याशिवाय त्याला ती तेलाची खरड्याची मजा येत नाही. आता तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चिमूटभर जिरे म्हणजेच एक अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचे आहेत. जिरे व्यवस्थित तडतडले की आपण यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. इथे मी दीड वाटी कांदा घेतलेला आहे, सॉरी इथे मी दीड कांदा अर्धी वाटी भरून बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा व्यवस्थित आपल्याला तेलावर परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे मी ज्या राहिलेल्या पाच सात लसूण पाकळ्या होत्या त्या कट करून ॲड केलेल्या आहेत. चेचून न ॲड करता कट करून ॲड करा, खूप छान असा टेस्ट येते क्रंची अशी. त्याचबरोबर पुरेसं असं मी इथे अर्धी वाटी कढीपत्ता घेतलेला आहे, छोटी अर्धी वाटी. कढीपत्ता ऑप्शनल आहे, परंतु ट्राय करून बघा. मी एका रेस्टॉरंटमध्ये खाल्लं होतं, त्यांनी त्यामध्ये कढीपत्ता वापरला होता, खूप सुंदर असा हा कढीपत्ता लागत होता, त्यामुळे मी इथे ॲड केलेला आहे. आता हे व्यवस्थित भाज भाजून घ्यायचं आपल्याला, थोडंसं लालसर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. यामध्ये कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही. आता वाटण ॲड केल्यानंतर ते व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपण ते एकदा परतलेलं असतं, त्यामुळे आत्ता परतायला जास्त वेळात त्याला परतायचं नाही, नाहीतर ते करपलं जाईल. तुम्हाला वाटलं की तुमचा मसाला थोडासा कढईला लागत आहे किंवा थोडासा करपत आहे तर तुम्ही थोडंसं जे चिकनचा स्टॉक राहिलेला असतो तो यामध्ये ॲड करून किंवा थोडंसं पाणी ॲड केलं तरीही चालेल. आता हे व्यवस्थित तेलावर परतून झालं की आपल्याला यामध्ये याला थोडंसं तेल सुटायला लागलं मसाल्याला व्यवस्थित परतून झाल्यानंतर की आपण यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत. लक्षात ठेवा, आपण जेव्हा बारीक करत होता वाटण तेव्हा थोडंसं मीठ वापरलं आहे, त्याबरोबर चिकन शिजतानाही मीठ वापरलं आहे, त्यामुळे लागलं तर इथे मीठ घाला, नाहीतरी मीठ घातलं नाही तरीही चालेल. टेस्ट करून बघायची, जर मीठ कमी वाटले तरच घाला. आता यामध्ये आपण एक चमचाभर इथे हळद वापरलेली आहे. आता व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला चिकन जे शिजलेलं आहे ते यामध्ये ॲड करायचं आहे. इथे बघा, आपण एवढं तेल वापरलेलं, मसाल्याने सगळे तेल शोषून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता व्यवस्थित त्याला तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये शिजलेलं मी चिकन आहे ते व्यव ॲड करून घेते. आता ते मसाल्याला व्यवस्थित आपल्याला परतूनही घ्यायचं आहे. गॅस स्लो ठेवायचा, अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतरी मसाला कढईला लागला जातो.
इथे मी पाऊण किलो चिकन वापरलेलं आहे. हे सगळं पाऊण किलोच्या चिकनचे प्रमाण आहे. आता व्यवस्थित आपण हे परतून घ्यायचं. एक पाच मिनटं याच पद्धतीने आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सगळा मसाला चिकनला व्यवस्थित लागला पाहिजे. त्याचबरोबर इथं झाकण ठेवून एक तुम्ही तीन ते चार मिनटं याला वाफ काढून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित असं ते त्या मसाला त्यामध्ये मुरला जातो. इथे व्यवस्थित मी परतून घेतलेला आहे. सगळा मसाला बाजूने लागलेला आहे इथे. त्याचबरोबर इथे मी याला एक वाफही काढून घेतलेली आहे. हे बघा, वाफ काढल्यानंतर त्याला व्यवस्थित कलरही आलेला आहे. त्याचबरोबर तेलही व्यवस्थित सुटलं आहे. हे स्टार्टर म्हणून आपलं व्यवस्थित चिकन तयार झालेलं आहे. आता मस्त तयार झालेल्या या चिकनवर थोडीशी आपल्याला कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आहे. आणि हे आपले मस्त असे खरडा चिकन तयार झाले. मस्त असे तुम्ही त्याला भाकरीबरोबर सर्व करू शकता किंवा स्टार्टर म्हणूनही हे चिकन खाऊ शकता. चवीला खूप अप्रतिम लागते. आजची ही एकदम सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मस्त अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.